नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, 1 जानेवारी 1818 हा दिवस एक शौर्य दिवस म्हणून का साजरा केला जातो? या दिवशी लाखो आंबेडकर अनुयायी कोरेगाव भीमा येथे शहीद झालेल्या महार सैनिकांना मानवंदना देण्यासाठी का जातात, हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. व्हिडिओ मात्र संपूर्ण आणि शेवटपर्यंत बघा. 1 जानेवारी 1818 म्हणजे शौर्य दिवस. कोरेगाव भीमाच्या लढलेल्या लढाईत संख्यात्मकदृष्ट्या श्रेष्ठ असलेल्या पेशव्यांच्या खूप मोठ्या अफाट सैन्यावर काहीशा अल्पशा अस्पृश्य सैनिकाच्या वैभवशाली विजयाची ही शौर्यगाथा आहे. भारताचा इतिहास म्हणजे अस्पृश्य आणि तथाकथित उच्चवर्णीयांच्यातील संघर्षाशिवाय दुसरे काही नाही. आणि त्यामधीलच 1 जानेवारी 1818 रोजी झालेल्या कोरेगावच्या लढाईत पेशव्यांच्या सैन्यावर अस्पृश्य सैनिकांनी मिळवलेला दीप्तिमान विजय हा भारतीय इतिहासातील असाच एक स्वाभिमान, प्रतिष्ठा आणि वर्चस्वासाठी जीवाची बाजी लावून मिळवलेल्या विजयाचा एक अभूतपूर्व संघर्ष आहे. त्या काळी उच्चवर्णीय जातीच्या आधिपत्याखालील महाराष्ट्रीयन समाजाने जाती आधारित सामाजिक भेदभावाचा सर्वात वाईट प्रकार अनुसरला होता, ज्यामध्ये समाजातील खालच्या स्तरातील अस्पृश्यांना उच्चवर्णीय कायद्याद्वारे मर्यादित आणि सीमित केले गेले आणि त्यांची सामाजिक, आर्थिक स्वतंत्र गतिशीलता ही अतिशय कमकुवत करण्यात आली. शिवाय उच्चवर्णीयांच्या जातीयतेच्या समीकरणातून अस्पृश्यांच्या जीवनशैलीवर कठोर असे निर्बंधही लादले गेले. अस्पृश्यांच्या पावलांच्या ठशांनी मार्गदूषित होऊ नये म्हणून त्यांच्या पाठीला झाडू, शिवाय त्यांच्या थुंकीने इतरत्र अपवित्र होऊ नये म्हणून यासाठी स्वतःची थुंकी वाहून नेण्यासाठी गळ्यात मडकी असायची. त्यांना संपत्ती तसेच कोणतेही शस्त्र बाळगण्यास परवानगी नव्हती. शिवाय शिक्षणावरही कायम पूर्णपणे बंदी होती. नव्हे तर शिक्षणाविषयीचे शब्दही ऐकण्याची मुभा नव्हती. या व्यतिरिक्तही खूप असे काही निर्बंध अस्पृश्यांवर लादलेले होते आणि या निर्बंधाचे पालन न केल्यास वा उल्लंघन झाल्यास उच्चवर्णीयाकडून कठोर अशा शिक्षेस सामोरे जावे लागे. शिवाय आपल्या जीवासही मुकावे लागे. उच्चवर्णीय वर्गाच्या याच जातीयतेच्या निर्बंधाला, कठोर अमानुष अशा शासनाला अस्पृश्य महार सैनिकाद्वारे दिलेले हे एक ठाम असे उत्तर म्हणजे 1 जानेवारी 1818 म्हणजेच शौर्य दिवस. छत्रपती शिवाजी महाराजांनीही आपल्या स्वराज्याची स्थापना करण्यासाठी आपल्या सेनेमध्ये सर्व जाती धर्मातील सैनिक सामील करून या सैनिकाच्या मदतीने, सहाय्याने लष्करी जय मिळवीत आपले राज्य वाढवीत गेले होते. याचप्रमाणे ईस्ट इंडिया कंपनीनेही आपल्या वखारी आणि कारखाने यांच्या संरक्षणासाठी सर्व जाती धर्माचे सैनिक भरती करून वखारी आणि कारखान्यांचे संरक्षण मिळवले होते.
कंपनीच्या लष्करातील सर्व जाती धर्मातील सैनिक काहीसा मतभेद जातीभेद पाळत नव्हते. सर्व शिपाई सैनिक एकाच पंक्तीला बसून जेवण करत असत. शिवाय अंथरुणाला अंथरूण लावून झोपत असत. ईस्ट इंडिया कंपनीच्या लष्करात उच्चवर्णीय सैनिकापेक्षा महार जातीतील शिपायांचाच भरणा हा अधिक होता. कारण महार सैनिक हा इतरांपेक्षा जास्त लढाऊ वृत्तीचा आहे हे सर्व लष्करी अधिकाऱ्यांना माहिती होते. महार सैनिकाचा लढाऊ मुसद्दीपणा, इमानदारी यामुळे महार सैनिकांनी कंपनीच्या लष्करामध्ये अंमलदाराच्या खूप अशा जागा मिळवल्या होत्या. सन 1787 साली मुंबईच्या पश्चिम समुद्र किनाऱ्यावर जी लढाई झाली होती त्यामधील मरीन बटालियनमधील हवालदार मदना केसनाक याने लढाई चांगल्या प्रकारे गाजवली म्हणून त्याला जमादार करण्यात आले. याच लढाईमध्ये सुबनाक वाहनाक याने शौर्यास्पद कार्य केले म्हणून त्याला चांदीचा बिल्ला आणि साखळी बक्षीस देण्यात आली आणि हवालदारही करण्यात आले. तसेच सन 1810 मध्ये हिंदी महासागरातील इंग्रज आणि फ्रेंच लढाईमधील मरीन बटालियनमधील धोंडनाक पोलनाक याने मोठे शौर्य दाखवल्याबद्दल त्याला रुपयाचे पदक बक्षीस म्हणून प्रदान करून लेफ्टनंट हवालदार म्हणून भरती देण्यात आली. ज्यांच्या नोकरीत महार लोक राहत असत त्या धनाशी ते अत्यंत इमानदारीने वागत असत. आपले प्राण संकटात असले तरीही ते आपल्या धनाशी बेमान होत नसत. कधी ते शत्रूचे कैदी झाले आणि त्यांना कितीही मोठे आमिष दाखवले किंवा त्यांचा खूप असह्य प्रकारे छळ केला असला तरीही महार लढवे शत्रूंना सामील होत नसत. याचे एक नमुनेदार उदाहरण मराठ्यांच्या दुसऱ्या युद्धाच्या वेळी ब्रिटिशांना पाहावयास मिळाले होते. परंतु पुढे पेशवाई काळात दुसरे बाजीराव पेशवे आणि इंग्रज यांचे मैत्रीचे संबंध फार काळ टिकले नाही. त्यांच्यातील वैरवैमनस्य काही काळ घुसमतच राहिले. शिवाय सोबतच उच्च नीच जातीयतेचा प्रकारही काहीसा बळकावला गेला आणि शेवटी 1817च्या नोव्हेंबरमध्ये त्याचा स्फोट झाला. पेशव्यांच्या सैन्याने इंग्रजांच्या पुण्यातील वकिलातीवर जेव्हा हल्ला केला तेव्हा वकिलातीचे संरक्षण करण्यात कर्नल बर यांनी खूप प्रयत्न केले, पण कर्नल बर यांचे प्रयत्न असफल होताना दिसून येत होते. परंतु इंग्रजांच्या सैन्यापुढे पेशव्यांच्या प्रचंड सैन्याचे प्रथम प्रयत्न निष्फळ झाले आणि पेशव्यांचे सैन्य पुण्याच्या उत्तर दिशेकडे पळून गेले. नंतर पुन्हांदा बाजीराव पेशव्यांनी कर्नल बर यांच्या सैन्यावर हल्ला केला. यावेळी second battalion first regiment Bombay native infantry हिचा मुक्काम पुण्याच्या वायव्यास 38 मैलावर असलेल्या शिरूर गावात होता आणि तिचा प्रमुख कॅप्टन फ्रान्सिस स्टोनन हा होता.
कर्नल बरला पेशव्यांच्या प्रचंड सैन्याला दुसऱ्यांदा तोंड देणे अशक्य वाटल्यामुळे त्याने कॅप्टन फ्रान्सिस स्टॉननला पुण्यातील वकिलातीला संरक्षण मदतीस येण्यासाठी तातडीने संदेश पाठविला आणि कॅप्टन स्टॉनन शिरूरहून आपले सेकंड बटालियन घेऊन 31 डिसेंबर 1817ला रात्री 8 वाजता निघाला. या बटालियनमध्ये बहुसंख्य सैनिक हे महारच होते. कॅप्टन स्टॉननच्या बटालियनमध्ये 500 पायदळ, 300 घोडदळ, 5 बटालियन अधिकारी, 206 पोंडर तोफा आणि त्या चालविणारे 24 ब्रिटिश सैनिक होते. सुमारे 25 ते 27 मैलाचा रात्रीचा प्रवास करीत ही बटालियन पहाटेच भीमा नदीच्या तीरावर आली. तेव्हा नदीच्या दुसऱ्या तीरावर पेशव्यांचे प्रचंड सैन्य लढाई सज्ज असल्याचे त्यांना दिसले. पेशव्यांच्या सैन्यामध्ये 5000 पायदळ, 25,000 घोडदळ होते. एवढे अवाढव्य प्रचंड पेशव्यांचे सैन्य बघून कॅप्टन स्टॉननला कर्नल बरविषयी चिंता वाढली. शिवाय ब्रिटिश राज्याचा हिंदुस्थानातील मूळ पायाच उखडला जाण्याचे संकेत दिसू लागले. म्हणून कॅप्टन स्टॉनन पेशव्यांच्या सैन्याचा कसा पाडाव करता येईल याची योजना आखणी करू लागले. उच्चवर्णीयांच्या उच्च नीचता, अपमानास्पद वागणूक, जातीयतेवर लादलेल्या कठोर निर्बंधाने आत्मसन्मान हिरावून घेतलेल्या महार सैनिकांनी मागे न हटण्याचा दृढ निश्चय केला. आणि ही लढाई महार सैनिकांसाठी केवळ लढाई नसून ती त्यांचे स्वाभिमान, प्रतिष्ठेची आणि जातीव्यवस्थेविरुद्धच्या वर्चस्वासाठीची लढाई आहे. संपूर्ण पेशव्याचा नायनाट करण्याचा मनोमनी संकल्प करून डोळ्यातील झोप उडवून, तहान भूक हरवून निश्चितेचे जिने जगल्यापेक्षा मरण पत्करणे योग्य म्हणून सर्व सैनिक पेशव्यांच्या सैन्यावर तुटून पडले. अन्न पाण्याशिवाय शिरूर ते भीमा कोरेगावपर्यंत 25 ते 27 मैलाहून अधिक प्रवास करून अस्पृश्य योद्ध्यांनी पुढचे 12 तास पेशव्यांच्या सैन्याशी लढा दिला आणि दिवस अखेरीस त्यांचा पूर्ण पराभव केला. आणि शेवटी 1 जानेवारी 1818ला रात्री 9 वाजता पेशव्यांच्या सैन्याने पळ काढला. इंग्रज सैनिकांनी भीमा नदीपर्यंत त्यांचा पाठलाग करून नदीतील पाणी पिले आणि आपली 25 तासाची तहान भागविली. पेशव्यांच्या सैन्याला पळ काढाव्यास लावणारी जी प्रमुख तुकडी होती ते सर्व महार सैनिकांचीच होती. त्यांनी आपल्या 40 पट संख्येने जास्त असलेल्या सैन्याला पळवून लावले. हे महारांचे शौर्य पाहून बाकी पेशव्यांच्या सैन्याचा धीर खचला व सर्व सैन्य इतरत्र सैरावैरा पळू लागले. पेशव्यांच्या सैन्याचा अवघ्या एका दिवसात पराभव केला. या लढाईमध्ये पेशव्यांची अमानुष हार होऊन इंग्रज सैन्याचा प्रचंड विजय झाला. या बलाढ्य शक्तीविरुद्धचा विजय कदाचित भारतीय इतिहासात अतुलनीय आहे.
ही लढाई प्रथम अनेक कारणासाठी महत्त्वाची आहे. ब्रिटिश सैन्याने ही लढाई अत्यंत वाईटाची अपेक्षा ठेवून अल्पसैन्यासह लढली. दुसरी म्हणजे कोरेगावची लढाई ही सर्वात महत्त्वाची घटना होती, ज्याने इंग्रजांना पेशव्याच्या साम्राज्याचा नाश करण्यास मदत केली आणि त्यानंतर पेशव्याला पदत्याग करावा लागला. तिसरे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे महाराष्ट्रातील अस्पृश्यांनी जुन्या जाती व्यवस्थेच्या बेड्या तोडण्याचा हा एक खूप मोठा सफल असा प्रयत्न होता. या लढाईच्या विजयाचे प्रतीक म्हणून महार सैनिकांच्या शौर्याची गाथा 1851 मध्ये इंग्रजांनी कोरेगाव येथे एक स्तंभ उभारून या लढाईत शहीद झालेल्या 22 महार सैनिकांचे नावे लिहून एक विजयस्तंभ उभारला. हा स्तंभ आजही आपल्या पूर्वजांच्या शौर्याची आठवण करून देणारा आणि जातीव्यवस्थेविरुद्धच्या लढ्यांसाठी एक प्रेरणा म्हणून उभा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1 जानेवारी 1927ला या विजयस्तंभाला भेट देऊन कोरेगाव येथे एक मोठे अधिवेशन आयोजित केले आणि संपूर्ण देशातून जातीव्यवस्था संपवण्याचे धैर्य व निर्धार उदयुक्त करून महार सैनिकाच्या शौर्याच्या आठवणी जनमानसात आणल्या. महार समाजामध्ये या पराक्रमाच्या माध्यमातून जागृती व्हावी आणि इंग्रजांच्या सैन्यामध्ये महार रेजिमेंट नव्याने सुरू व्हावी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भेटीमागचा उद्देश होता. त्यानंतर लाखो आंबेडकरी समाजाकडून दरवर्षी 1 जानेवारीला कोरेगाव भीमा या ठिकाणी जाऊन शहीद झालेल्या शूर महार सैनिकांना मानवंदना देऊन विजय दिवस, शौर्य दिवस म्हणून साजरा करण्यास सुरुवात झाली. आणि म्हणून या प्रत्येक नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला इतरतः आनंदात गुंतण्यापेक्षा आपण सर्वांनी आपल्या वीर पूर्वजांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून त्यांना मानवंदना देण्याचे कार्य केले पाहिजे, ज्यांनी आपल्या शौर्याने आणि धैर्याने शक्तिशाली कठोर अशा पेशवाईंचा पाडाव केला आणि धर्मांध जातीव्यवस्थेच्या राज्यकर्त्यापासून सर्व अस्पृश्यांना स्वातंत्र्य मिळवून दिले. आपल्या सर्वांसाठी आपल्या समृद्ध इतिहासाबद्दल थोडे अधिक जागरूक होण्याची आणि पुन्हा नव्याने जीवन जगण्याची 1 जानेवारी 1818 ही एक दरवर्षाला नव्याने येणारी शक्तिशाली अशी एक संधी आहे. मित्र हो, व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली आम्हाला अवश्य कमेंट करून सांगा, लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपल्या वाचाल तर वाचाल या चॅनलला सबस्क्राईब करा. शिवाय आपल्या सर्व मित्रबांधवांना किंवा वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांना अवश्य शेअरही करा. 1 जानेवारी 1818 कोरेगाव भीमा लढाईतील शहीद शूरवीरांना त्रिवार मानवंदना. जय भीम, जय बुद्धाय. वाचाल तर वाचाल.